veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
आमचे गाव आमच्या शाळा मोहिमेअंतर्गत एकवटले चांदूरवासी. चांदूर रेल्वे तालुक्यातील शासकीय शाळेतील विविध समस्यांचा वाचला पाढा. तालुका शाळा बचाव समितीने एसडीओंना दिले निवेदन. आमचे गाव आमच्या शाळा या मोहिमेअंतर्गत चांदूर रेल्वे तालुकावासी एकवटले असून स्थानिक एस डी ओ समोर चांदूर रेल्वे तालुक्यातील शासकीय शाळेतील विविध समस्यांचा पाढा वाचला. याबाबत निवेदन सोमवारी दिलं. चांदूर रेल्वे शहर आणि तालुक्यातील सर्व प्रकारच्या शाळांची स्थिती अत्यंत वाईट झालेली आहे. त्यातल्या त्यात जिल्हा परिषद, नगर परिषदच्या मराठी माध्यमातून अनेक शाळा जणू शेवटच्या घटका मोजायला लागल्याचं सर्वविदित सत्य सर्वांना स्पष्ट दिसत आहे. एकेकाळी गजबजलेल्या मराठी शाळा विद्यार्थी संख्येच्या अभावानं विपन्न स्थिती भोगत आहेत. तालुक्यातील शासकीय अनेक शाळांच्या इमारती, त्यातील दारे, खिडक्या मोडकळीस आल्यात. अनेक शाळांना सुसज्ज क्रीडांगण उपलब्ध नाही व असेल तर दुरावस्थेत आहेत व क्रीडा साहित्याचा अभाव आहे. शिक्षक विद्यार्थ्यांसाठी योग्य स्वच्छतागृहांचा अभाव आहे. अनेक शाळांना योग्य विज्ञान प्रयोगशाळा नाहीत. शाळांमध्ये सफाई कर्मचारी, शिपाई, चौकीदार नाहीत. त्यामुळे शालेय स्वच्छतेचा मोठा अभाव आहे. बऱ्याच ठिकाणी संगणक कक्ष आहेत, पण ते शिकविण्यासाठी शिक्षकांचा अभाव आहे. शाळांत ग्रंथालयांची व स्वतंत्र वाचन कक्षाची व्यवस्था नाही. विद्यार्थ्यांना बसण्यासाठी अनेक शाळेत बेंचची व्यवस्था नसून ज्या शाळेत डेस्क बेंच आहेत त्याची अवस्था फारच वाईट आहे. काही ठिकाणी विद्यार्थ्यांना खाली सतरंजा टाकून बसविले जाते. बऱ्याच ठिकाणी वर्गात पंख्याचा अभाव आहे. अनेक शाळांत स्वच्छ आणि आरोग्यदायी पिण्याच्या पाण्याचा अभाव आहे. यांसह विविध समस्या निवेदनात नमूद करण्यात आल्या आहेत. सदरचं निवेदन एस डी ओमार्फत मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, राज्य सचिव यांना पाठविण्यात आलं असून स्थानिक गट शिक्षणाधिकारी व मुख्याधिकारी यांना सुद्धा देण्यात आले आहे.